खानापूर मतदारसंघात विद्यापीठाच्या श्रेयवादासाठी चढाओढ. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र करण्यास मंजुरी दिल्याबद्दल महायुती सरकारचे आणि यासाठी पाठपुरावा करणारे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर व आमदार सुहास भैया बाबर यांचे जाहीर आभार. शब्द भाऊंचा, पूर्तता भैयांची. स्वर्गीय आमदार अनिल बाबर युवा मंच.
सुहास भैया, जनतेचा चेहरा नवा, सुहास भैया, एकतेचा खरा हा दुवा, सुहास भैया, झुंजार हा लढवय्या, सुहास भैया.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
काल उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापुरातच होणार असल्याचे सांगत एकशे एक्केचाळीस कोटींची तरतूद केल्याची घोषणा केली. त्यांच्या घोषणेनंतर खानापूर मतदारसंघात श्रेयवादाचं राजकारण जोरदार पेटले. उपकेंद्राच्या घोषणेनंतर आमदार सुहास बाबर यांच्या कार्यकर्त्यांनी विट्यात जल्लोष केला, तर वैभव पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक माध्यमातून वैभव पाटील यांच्यामुळेच उपकेंद्र झाल्याचे ठासून सांगायला सुरुवात केली आहे. विटा शहरात व खानापूर परिसरात दोन्ही गटाचे मोठमोठाले डिजिटल बॅनर लागले आहेत. वैभव पाटील व सुहास बाबर यांचे बॅनर आमने सामने लावण्यात आले आहेत. पाटील गटाने सोशल माध्यमातून जोरदार आघाडी उघडली आहे, तर बाबर गटानेही स्वर्गीय आमदार अनिल बाबर आणि सुहास बाबर यांनी पाठपुरावा केल्याचे व्हिडिओ शेअर करत पाटील गटाचा दावा फोल ठरवण्याचा प्रयत्न चालवला आहे. एकूणच श्रेयवादाचं राजकारण पाहून सामान्य जनतेला किळस यावी अशी स्थिती आहे. विशेष म्हणजे तीन चार दिवसांपूर्वी वैभव पाटील यांनी शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राप्रकरणी खानापूरच्या पदरी निराशा पडण्याची शक्यता असल्याचं वक्तव्य केले होते. वर्तमानपत्रातून अशा बातम्याही आल्या होत्या आणि चार दिवसांनी तेच मोठमोठाले बॅनर लावत श्रेयवादाच्या राजकारणातही दाटीवाटीने सहभागी होतात, हे कसं काय?
गोपीचंद पडळकर आणि सुहास बाबर यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेत एकमेकांचे योगदान मान्य करत विधायक कामासाठी आम्ही एकत्र येऊ शकतो असे सांगत उपकेंद्राचा विषय मांडला. ही एक जमेची बाजू व सकारात्मक बाजू आहे. खरे तर शिवाजी विद्यापीठासाठी कुणाचे किती योगदान आहे, कुणी किती प्रयत्न केलेत हे जनतेनं पाहिलं आहे. त्यामुळे बॅनरला बॅनर ठासून लावण्याची स्पर्धा गरजेची नव्हती. शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी आमदार अनिल बाबर, सुहास बाबर, वैभव पाटील यांनी सर्वांनीच आपापल्या परीने प्रयत्न केले आहेत. पण त्याआधी खानापूर परिसरातील युवकांनी बैठका घेत हा मुद्दा चर्चेत आणला. उपकेंद्राचे आंदोलन उभा केले, उपकेंद्रासाठीची जनभावना निर्माण केली, त्याचं काय? किसान सभेचे गोपीनाथ सूर्यवंशी, विकास देसाई, भगत सर, सतीश खाडे आणि त्या सर्व सवंगडी शिवाजी विद्यापीठाच्या निर्मितीसाठी पुढे आले, लढले. तसेच यात माजी कुलगुरू डॉक्टर एन जे पवार यांचेही योगदान विसरता येणार नाही. खानापूर परिसरातील या सर्व युवकांनी उपकेंद्राचे आंदोलन उभे केल्यानंतर हे सगळे नेते सहभागी झाले आहेत. मोठमोठाले बॅनर लावून आपलीच पाठ आपणच थोपटताना या पोरांचे योगदान नजरेआड कसे करू शकता? या नेत्यांनी या पोरांचा जाहीर सत्कार करायला हवा. श्रेयवादाची इतकी स्पर्धा योग्य नाही. जनता हुशार आहे, तिला खरं काय खोटं काय कळतं, कोण किती पाण्यात आहे याचा जनतेला अंदाज आहे. त्यामुळे मोठमोठे बॅनर लावून श्रेयवादाचं राजकारण पेटवल्याने जनता गंडत नाही याचं भान सर्वांनीच ठेवायला हवं. मतदारसंघाच्या विकासासाठी श्रेयवादाचे राजकारण बाजूला सारत एकमेकांच्या पाठीशी उभे राहायला हवे. पालिकेतील टेंडर काढताना आणि घेताना जी प्रगल्भता दाखवली जाते, मनाची जशी व्यापकता दाखवली जाते, तीच विकासाच्या राजकारणासाठी दाखवावी. ज्यानं काम केलंय त्याचं श्रेय त्यालाच द्यावं. शेजाराच्या पोराला माझाच म्हणून पुरुषार्थ सिद्ध करता येत नाही याचं भान सर्वच नेत्यांनी ठेवायला हवं. मतदारसंघाला विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी सकारात्मक आणि विधायक राजकारणाची स्पर्धा करावी असंच सामान्य जनतेला वाटतं.